नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वसुबारस, दिवाळी सुरू झालेली आहे. तर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ जो आहे तुमच्यासमोर उद्या येईल. तर आता आम्ही चाललेलो आहे दत्त मंदिरात, कारण की शाहूचा दुसरा नवस जो आहे तो पूर्ण करायचा होता. दुसरा नवस असा होता की दत्ताची झोळी भरायची होती. तर आज आम्ही दत्ताची झोळी भरण्यासाठी दत्त मंदिरात निघालेलो आहे. तर आता आम्ही रस्त्याने आहे आणि आमच्या गावचं जे मंदिर आहे ते खूप जुनं आहे. 100 वर्षाआधीचं जे मंदिर आहे, म्हणजे या गावातील जे खूप म्हाताऱ्या माणसं आहेत त्यांनीसुद्धा त्या मंदिराला बनवताना पाहिलं नाही आहे. खूप जुनं असं मंदिर आहे. मी तुम्हाला ते मंदिर दाखवणारच आहे, पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कारण या चॅनलवरती मी माझे डेली रुटीन आणि हेअर केअर तसेच बरेचसे घरगुती उपाय तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला, आता रस्त्याने आहे, तुम्हाला समोर गेल्यावर मी मंदिर दाखवणारच आहे. पण त्याआधी आज सर्वात मोठी गोष्ट आहे जे आमच्या गावामध्ये 1 वाजता घडलेली आहे, तर ते तुम्हाला मी समोर सांगणारच आहे. तर आधी आपण मंदिरात जाऊया, पूजा वगैरे करूया. बघा, पूजा साहित्य असं मी एका बॅगमध्ये घेऊन घेतलेलं आहे, कारण आरतीचं ताट वगैरे त्या मंदिरातच असते, त्यामुळे आरतीचं ताट आम्ही कधीच घरून नेत नाही आणि मंदिरातलं ताट वगैरे घेऊन तिथे आम्ही आरती वगैरे काढून पूजा करतो. तर बघा, मंदिर आलं आहे आणि मंदिरात बघा एक आई राहतात, त्यांचं घर आहे. मला वाटते आणखी कोणीतरी त्यांच्याकडे पाहुणेसुद्धा आहेत किंवा मंदिरात कोणी आलं असेल, कारण तिथे एक ॲटो उभा दिसत आहे. तर हे आहे मंदिर, खूप जुनं असं मंदिर आहे आणि ह्या आई इथे राहतात मंदिरातल्या.
तर असा सर्व समोर परिसर आहे मंदिराचा आणि एका साईडला मंदिरातल्या आईचं जे आहे ते घर आहे. तर ते आई आणि ते बाबाजी दोघं राहते. तर ते बाबाजी आता वारले, तर आई आणि त्यांची दीक्षा घेतलेली एक मावशी आहे, तर त्या दोघी तिथे राहतात. आणि मंदिराच्या समोर जी आहे ते अशी हातपाय धुण्यासाठी आणि त्या आई वगैरे राहतात त्यांच्या वापरण्याच्या पाण्यासाठी अशी इथं हापशी आहे. तर ते हापशी वगैरे आम्ही हापसली, हातपाय वगैरे धुतलं आणि मंदिरात गेलो. आणि असं तिथे ताट घेतलं मी तिथचं आणि पूजेचं साहित्य सर्व काढून घेतलं आणि आम्ही मंदिरात गेलो. तर तेव्हा त्या मंदिरात लाईन गेली. आणि बघा, म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा पूर्ण अंधार दिसत आहे आणि देव वगैरे बघा असं स्पष्ट सगळं निघालेलं नाही आहे, कारण की लाईन गेली त्यामुळे सर्व अंधार झाला होता. आणि ते देवपूजेची तयारी वगैरे सुद्धा सगळी झालेली होती, चटया वगैरे टाकून झाल्या होत्या, कारण आज शुक्रवार होता त्यामुळे देवपूजेला सगळेजण येणार होते. तर माझी आता सगळी आरती वगैरे काढून झालेली आहे आणि दत्ताची झोळी भरण्यासाठी बघा मी तांदूळ आणले होते, तांदूळाची रास वगैरे एका कटोऱ्यात काढून घेतलेली आहे आणि तिथे सगळं साहित्य असते. नंतर आम्ही पूजा वगैरे केली, मृगांकच्या बाबांनी पूजा केली. नंतर आम्ही शाहूच्या हाताने जो आहे शाहूचा हातात धरून तिथे विडा वगैरे ठेवला, सर्व पूजा वगैरे केली, शाहूला कापूर आणि अंगारासुद्धा लावला आणि दर्शन वगैरे केलं. थोडं बसलो, तिथे देवपूजेचे लोक आले होते तर त्या लोकांसोबत बसलो, देवपूजा वगैरे केली आणि त्यानंतर जे आहे ते आम्ही घरी येण्यासाठी निघालो.
तर घरी यायला सुद्धा आम्हाला खूप वेळ झालेला होता.
तर सगळी पूजा वगैरे आटपून आम्ही मंदिरातून आलो. आता आमचा दुसराही नवस जो आहे तो पूर्ण झाला. आता फक्त एकच नवस राहिला, जो आम्ही शाहूसाठी केला होता. आणि शाहूचे जावडेसुद्धा बांधायचे आहे, तर त्यासाठी पण आम्हाला जायचं आहे. आता कधी जमते ते पाहू पुढं, जेव्हा जमलं तेव्हा जाऊ. आणि कबूल करतानाही असंच केलं होतं की जेव्हा आमचं जमलं तेव्हा आम्ही येऊ. तर आता हे दिवाळी आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर यावर्षी आमची दिवाळी एकदम साधी सिंपल आहे. कपड्याची खरेदी नाही, फटाक्याची खरेदी नाही. त्याचं कारण तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्हाला माहीत आहे, कारण की आता माझे सासरे गेले आणि त्यांना जाऊन सव्वा महिनासुद्धा झालेला नाही. तर आमच्याकडे सव्वा महिन्याशिवाय सण वगैरे साजरे करत नाही. तर आम्ही दिवाळी हे एकदम थोडक्यात करणार आहे. फक्त संपूर्ण घराची साफसफाई वगैरे केली, पण नाही कपड्याची खरेदी, नाही जास्त फराळ वगैरे करणार आहे, नाही जास्त किराणा. तर थोडक्यात आणि एकदम कमी आम्ही दिवाळी करणार आहे. आणि गेले 5 वर्ष झाले काही ना काही आमच्या मागं विघ्न चालूच आहे. त्याच्यामुळे कुठलाही सण आला की त्याच्या आधी आमच्याकडे विघ्न येतं. आणि सण हा 5 वर्ष झाले खूप कमी प्रमाणात आहे. पण प्रत्येक गोष्टीला दिवाळीपर्यंत 6-7 महिने झाले होते, पण आता नुकताच सव्वा महिनासुद्धा पूर्ण व्हायचा आहे. तर आमची दिवाळी खूप साधी आहे, पण तुम्हा सगळ्यांची दिवाळी खूप चांगली जाओ, भरभराटीत जाओ, अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. आणि आज तर आमच्याकडे भूकंपसुद्धा आला होता. तर आज दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनी जेव्हा आम्ही दुपारचं जेवण करत होतो, आता सुद्धा मी व्हिडिओ म्हणजे कट केला होता, आता फटाक्याचा आवाज आला आणि सकाळपासून मला त्याची भीती निर्माण झाली. कुठलाही आवाज आला की असं वाटतं अरे काय झालं असेल. तर सकाळी झालं असं की आम्ही जेवण करायला बसलो, छोटा मुलगा, मी, सासूबाई आणि माझे मिस्टर आम्ही जेवण करण्यासाठी बसलो. तर जेवण करताना माझ्या सासूबाई पाणी आणण्यासाठी बाहेर गेल्या होत्या आणि आम्ही तिघंजणं त्या रूममध्ये बसलो होतो. पूर्ण रूम अशी हलल्यासारखी झाली आमची किचन, आणि खूप मोठा असा धड असा धडकन आवाज आला. तर म्हणजे खूप भीती वाटली आम्हाला. आधी वाटलं की माकडं वगैरे गावात येतात, तर माकडं आले असेल आणि वरची टाकी जी आहे आमची तिसऱ्या मजल्यावर ती पाडली असेल, तर त्याचा इतका मोठा आवाज कसा झाला. तर म्हणजे वर जाऊन पाहण्याची सुद्धा भीती वाटत होती. आणि ज्या पाटावरती मी बसले होते तो पाटसुद्धा हलला. आम्ही जमिनीवरती बसलो होतो तर जमीन हलली, त्याच्यामुळे म्हणजे आम्हाला एकदम जास्त धक्का जाणवला तो. आणि तेव्हाच मग माझ्या सासूबाईला म्हणजे आत्याला विचारलं, माझ्या सासूबाईंना मी आत्या म्हणते, तर आत्याला विचारलं आम्ही की तुम्हाला जाणवला का असं धक्का वगैरे, कशाचा आवाज आला का? तर त्यामुळे ते नाही, त्या बाहेर गेल्या तर त्यांना कशाचा आवाज वगैरे आला नाही आणि तसंही त्यांना थोडं कमी ऐकू येतं, पण त्यांना धक्का वगैरे काहीच जाणवला नाही. तर आम्ही दोघंही म्हणतो की तुम्हाला जाणवला का, तुला जाणवला का, एकमेकांना विचारत होतो. तर आम्हाला जाणवला, पण मी म्हटलं की आपण कोणाला सांगणं म्हणजे आपल्याला लोक मूर्ख समजतील, आणि जर मी एकटी जर सांगितलं असतं तर तुम्ही मला पागल समजलं असतं, तर आपण कोणाला सांगूच नाही. पण थोड्या वेळानंतर माझ्या चुलत नंदेचा आवाज आला की धक्का बसला काय, तुमच्या घरी काही हललं का, आवाज आला काय. आणि बरेच लोक असे घराजवळ जमा झाले, प्रत्येकजण एकामेकाला विचारत होतं की तुम्हाला आवाज आला काय, धक्का बसला काय, धक्का बसला काय. तर हो, खरंच तो भूकंप होता आणि भूकंपाचा धक्का होता.
आणि भूकंपाचा धक्का जो आहे तो खूप सौम्य होता, छोट्या प्रमाणात होता. कोणालाही काही नुकसान झालेलं नाही आहे, कुठल्याही गोष्टीचं नुकसान झालं नाही किंवा कुठल्या माणसाचं नुकसान झालं नाही. पण झालं तेच की भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि संपूर्ण गावात जे आहे ते भूकंपाची चर्चा होती आज. आणि सर्वांच्या स्टेटसला सुद्धा तेच होतं की भूकंपाचा धक्का पोहोचलेला आहे, हे सर्वांच्या स्टेटसला सुद्धा होतं. तर आज आम्ही मंदिरात गेलो होतो, तर तिथेही हेच चर्चा होती. आणि आज शुक्रवार असल्यामुळे देवपूजा सुद्धा होती, त्याच्यामुळे आम्हाला थोडा वेळ झाला. कारण देवपूजेसाठी जेवढे लोक आले होते त्या सर्वांमध्ये हीच चर्चा होती की भूकंपाचा धक्का जाणवला. म्हणजे असं काही झालं की भीतीचं वातावरण निर्माण होतेच. तर आता काय होईल की सांगता येत नाही, कलियुग आहे, तर काळजी घ्या. आणि या दिवाळीत ना अशा बऱ्याचशा विचित्र घटना घडून राहिल्या आणि खूप तरुण तरुण जीव चालले. आमच्या ओळखीतले तीन जे आहेत तरुण जीव गेलेले आहे. एक माझ्या माहेरच्या वहिनी आणि दोन जे आहेत ते आमच्या इकडच्या ओळखीतले जीव गेलेले आहेत. आणि बऱ्याच अशा वाईट विचित्र घटना घडत आहेत. तर ही दिवाळी काही म्हणजे अशी शांत आणि सुन्न वाटून राहिली. आणि प्रत्येक दिवाळीत कसं खूप हौस वाटते, खूप मौज वाटते, फटाक्यांचा आवाज, पण या दिवाळीत आम्हालाही बिलकुल असं काही वाटत नाही आहे. पण तुमची दिवाळी खूप छान जाओ आणि खूप एन्जॉय करा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दिवाळीचे कपडे वगैरे माझ्याकडे शिवायचे आहे, त्याच्यामुळे माझं व्हिडिओ बनवणं वगैरे होत नाही. कारण माझे व्हिडिओ जे आहे ते एक तर हेल्थ टिप्स असतात, एक तर काही मी घरगुती उपाय सांगते किंवा हेअर केअर रुटीन असतं. आणि आता कसं काहीच माझं जे आहे ते करणं होत नाही आहे. साफसफाईचे कामं होते, नंतर मशीनवर सुद्धा मी पिकोफॉल करते, ब्लाऊज शिवते, तर ते सुद्धा कामं होते. तर त्याच्यामुळे माझं थोडं व्हिडिओकडे दुर्लक्ष होत आहे. पण दिवाळीनंतर माझे रेग्युलर व्हिडिओ येतील. तर तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, तुमचा सपोर्ट असू द्या. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.